काही दिवसांपूर्वी यू पी एस सीचा रिझल्ट जाहीर झाला आणि या रिझल्ट जाहीर झाल्याबरोबर महाराष्ट्रामध्ये सर्व कानाकोपऱ्यामध्ये सोशल मीडियावरती एका नावाची खूप मोठ्या प्रमाणावरती चर्चा आहे. ती नाव ते नाव आहे बिरुदेव ढोणे याचं. मेंढपाळाचा एक मुलगा अतिशय कष्टाने यू पी एस सीमध्ये पास झाला, I P S झाला, याचं अखंड महाराष्ट्रभर कौतुक होताना पाहायला मिळतं आहे. मात्र या कौतुकाचे आता साईड इफेक्ट काही पाहायला मिळायला लागलेले आहेत. हे साईड इफेक्ट अशा पद्धतीचे आहेत की आता जे या ठिकाणी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात पुण्यामध्ये विशेषतः, तर आता या मुलांना कुठेतरी कुटुंबियांकडे विचारणा होऊ लागलेली आहे की जर एक मेंढपाळाचा मुलगा I P S होऊ शकतो तर तुम्ही स्पर्धा परीक्षा का पास होऊ शकत नाही, अशा पद्धतीची विचारणा होऊ लागली आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावरती जे मोठ्या प्रमाणावरती रील्स व्हायरल होत आहेत त्या रील्समुळे कुठेतरी पालकांच्याही मनामध्ये असं वाटायला लागलं आहे की आपलाही मुलगा I P S होऊ शकतो, कलेक्टर होऊ शकतो, U P S C M P S C crack होऊ शकतो, अशा पद्धतीचं सध्या वातावरण आहे. आज आपण काही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहोत आणि बिरुदेव ढोणेचं यश ज्या पद्धतीनं दाखवलं जातं त्या पद्धतीनं तितक्या सहजतेनं स्पर्धा परीक्षांमध्ये पास होणं शक्य आहे का याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. स्वागत आहे सर्व मित्रांचं. ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर सध्या बिरुदेवची चर्चा सुरू आहे, एक बाजू सगळ्यांना दिसते की तो मेंढपाळाचा मुलगा आहे, अतिशय कष्टातून पास झालेला आहे, मात्र ते खरं सत्य आहे का आणि खरंच एवढं सोपं आहे का?
नाही, आपण जर पाहायला गेलं तर एखादा ज्यावेळेस उपेक्षित घटकातील असेल, वंचित घटकातील असेल, शेतकऱ्याचा मुलगा असेल, कामगाराचा असेल, ज्यावेळेस तो यू पी एस सीमध्ये सिलेक्ट होतो ना, त्याला खूप मोठ्या प्रमाणात ग्लोरीफाय केलं जातं. म्हणजे एक प्रकारे त्याला प्रोडक्ट बनवून विकलं जातं. आज बिरुदेवचं जर पाहिलं गेलं तर बिरुदेवने स्वतः सत्तेसमोर मांडलं की त्यानं दिल्ली असेल, पुणे असेल या ठिकाणी नामांकित क्लासेसमध्ये कोचिंग केलं आहे. तो लहानपणापासूनच हुशार होता. म्हणजे त्याचं दहावी बारावी असेल, engineering C O C O P सारख्या एखाद्या प्रतिष्ठित कॉलेजमध्ये त्यांना इंजिनिअरिंग केलं आहे आणि त्याची म्हणजे परिस्थिती एवढी हलाखीची नव्हती. तुम्हाला आता दिल्लीच्या ठिकाणी तो कोचिंग घेऊ शकतोय. परंतु काय होतं, हे क्लासेसवाले असतील वगैरे, हे जे हजारो कोटीचं मार्केट आहे, हे स्पर्धा परीक्षेचं, हे कुठेतरी सर्वसामान्य विद्यार्थ्यांना स्वप्न विकण्यासाठी, मध्यमवर्गीय कुटुंबियांना स्वप्न विकण्यासाठी त्या विद्यार्थ्याला खूप एवढं ग्लोरीफाय करतात की बघा, एका म्हणजे रस्त्यावर पाणीपुरी विकणाऱ्याचा मुलगा झाला I A S, वॉचमॅनचा मुलगा झाला I A S. मग कुठेतरी त्यांना ती स्वप्न विकून कुठेतरी हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं लोंढे कसे ह्या स्पर्धा परीक्षेच्या मार्केटमध्ये येतील हे पाहण्याचं काम करतात. मग ह्याच्यामुळे काय होतं की जे पालक आहेत ह्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर प्रेशर हे क्रिएट होतं कुणावर, ह्या विद्यार्थ्यांवर. आज तुम्ही पाहिलं गेलं तर जे मेडिकलच्या बाबतीत, नीटच्या बाबतीत जे क्लासेसचा बाजार झाला आहे, त्यामुळे आज तुम्ही कोट्यामध्ये पहा, दर पंधरा दिवसाला महिन्याला दोन तीन विद्यार्थ्यांच्या आत्महत्या होतात. का तर त्याच्यावर बर्डन तसं क्रिएट केलं गेलं. तसंच आता काय व्हायलं की तुम्ही दिल्लीला जा, पुण्याला जा, क्लास करा, घरचे पार जमीन वगैरे असेल, प्रॉपर्टी, हे सगळं घाण ठेवून तुम्हाला पैसे पुरवतात. अपेक्षा काय तर तुम्ही पोस्ट निघली पाहिजे, पण हे शक्य नाही ना. आज म्हणजे पंधरा लाख जर मुलं यू पी एस सीच्या परीक्षेचा फॉर्म भरत असतील तर zero point zero zero one percent select होणारे फक्त हजार लोक. मग बाकीच्यांनी काय करायचं? चौदा लाख नऊशे नव्याण्णव नव्याण्णव हजार, मग काय चौथे चौदा लाख नव्याण्णव हजार काय म्हणजे त्यांना काहीच येत नाही असं नाही ना. आणि स्पर्धा परीक्षा म्हणजे हेच आयुष्य नाही ना, ते इतर क्षेत्रात पण यशस्वी होऊ शकतात.
परंतु हे जे यांना ग्लोरीफाय केलं केलं गेलं ना, त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की सगळ्यांना I S I P such व्हायला पाहिजे आणि त्याचा सगळा बोजा, सगळं बर्डन ह्या विद्यार्थ्यांवर येतं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मानसिक ताणतणावात आहेत. उद्या अशा ह्या सगळ्या समाजाच्या असेल, कुटुंबाच्या ह्या दबावामुळे उद्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्यासुद्धा वाढू शकतात.
नाही, मला अजून एक प्रश्न विचारा, एम पी एस सी असू द्या किंवा यू पी एस सी असू द्या किंवा जे काही स्पर्धा परीक्षा आहेत त्या खरंच एवढं सोपं आहे का पास होणं?
नाही, एवढं सोपं नाही. म्हणजे एक कसं आहे, आता यू एम पी सीकडेच पाहिलं तर जवळपास पंचवीस लाख प्रोफाईल एम पी सीकडे रजिस्टर आहेत, म्हणजे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणार आहे. जागा किती नसतात, राज्यसेवेला जागा चारशे पाचशे निघतात, पी एस I S T आयच्या पाच सहाशे जागा आणि इतर क्लास थ्री क्लास टूच्या एक हजार दोन हजार तीन हजार, म्हणजे साधारणतः पाच सहा हजार जागा. जर पंचवीस लाख विद्यार्थी अभ्यास करतायत आणि पाचच हजार सिलेक्ट होणार आहे, ते कितीही अभ्यास केला तरी तुम्ही सिलेक्ट होऊच शकत नाही. पंधरा लाख वीस लाख आणि त्यातने पाच आणि दहा हजार सिलेक्ट होणार आहेत, मग ते कितीही अभ्यास करू द्या होऊ शकत नाहीत ना. मग हे वास्तव मान्य करणं गरजेचं आहे की तिथं संधीच कमी आहेत. तर कुठंतरी आपण इतर बी प्लॅन असेल, इतर क्षेत्राचा देखील विचार करणं गरजेचं आहे. आणि स्पर्धा परीक्षा I S I P S अधिकारी होणं म्हणजेच भविष्य किंवा म्हणजेच आयुष्य नाही आहे.
विद्यार्थ्यांप्रमाणेच पालकांकडून सुद्धा आता एक अशी भूमिका मांडली जाते की सोशल मीडिया बघून किंवा आता सगळ्या ज्या फक्त बिरुदेवच नाही, अनेक असे गुणवंत विद्यार्थी आहेत ज्यांच्या यशोगाथा मीडियानं दाखवल्यात, सोशल मीडियावर देखील आहेत. आता पालकांना देखील, प्रत्येक पालकाला असं वाटतं की आपला देखील मुलगा I S I P S होऊ शकतो.
नाही, आत्तापर्यंत तुम्ही बघू शकता सोशल मीडियावर जे यशाच्या गाथा दाखवले जात आहेत त्यामध्ये त्याचं बाजारीकरण एम पी एस सीच्या क्लासेसमार्फत करण्यात येतं आहे. आणि आत्ताची नवीन पिढी जर बघतोय तर त्यांचा जास्ती करून कल हा व्यावसायिक आणि कला क्षेत्राकडे, पण त्याला तुच्छ लेखून त्यांना कुठेतरी जाणून बुजून सरकारी नोकरी, प्रशासकीय नोकरी करण्यासाठी कुठेतरी प्रवृत्त केलं जाते. आणि ही बाब कुठेतरी म्हणजे विद्यार्थ्यांना आजच्या नवीन पिढीला संभ्रमात पाडण्याची आहे. आणि इथे कुठेतरी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी निदर्शनास घ्यावं की प्रशासकीय नोकरीच हे काही सर्वस्व नाही. अनेक क्षेत्रांमध्ये, अनेक मार्गांमध्ये अनेक लोकांनी आपापले करिअर मोठ्या ह्याच्यावर केलेले आहेत आणि आपलं नावही त्यामध्ये कमवलेलं आहे. त्यामुळे या संभ्रम न बाळगता की प्रशासकीय नोकरीच हे सर्वस्व, त्याच्या ऐवजी इतर क्षेत्रांचाही प्लॅन बी, पर्यायी मार्गही ठेवावा. आणि पहिले म्हणजे असंही म्हटलं जातं की अपयश ही यशाची पहिली पायरी असते, त्यामुळे पर्यायी मार्ग यशस्वी होणं ही काही म्हणजे चुकीची गुन्हे गुन्हेगार वाटण्याची बाब नाही आहे.
गेल्या आठ दिवसापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील बिरदेव ढोणे नावाचा व्यक्ती केंद्रीय लोकसेवा आयोग परीक्षा पास होऊन तो दोन राज्यामध्ये गाजला, एक महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये. याचा आम्हाला आनंदाने अभिमानही आहे, कारण सर्वसामान्य कुटुंबामधून बिलॉंग करणारा एक मेंढपाळाचा मुलगा केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा पास होतो, याचा सर्वांनाच आनंद होणं हे साहजिक आहे. पण वास्तविक पाहता बिरुदेवाची पार्श्वभूमी काय, बिरुदेवाची शैक्षणिक पात्रता काय, बिरुदेव जो पुण्यातील नामांकित महाविद्यालय आहे शिओपी, त्या शिओपीचा विद्या माजी विद्यार्थी आहे. त्यांनी तिथं दोन वर्ष प्रिपरेशन स्ट्रॉंग करून आपलं बेसिक कन्सेप्ट क्लिअर केलं, दिल्लीमध्ये जाऊन अभ्यास केला, पुण्यामध्ये जाऊन येऊन अभ्यास केला. तेव्हा त्या विद्यार्थ्याने किंवा त्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या बिरुदेवने यश अचिव्हमेंट केलं. जर बिरुदेवचा व्हिडिओ किंवा बिरुदेवचा ग्लॅमर बघून जर तुम्ही पुण्यामध्ये किंवा दिल्लीमध्ये अभ्यास करण्याचा पालक किंवा विद्यार्थी विचार करत असेल तर सावधान. बाबानो, जागा किती, पदसंख्या किती याचा जर विचार केला सारासारी तर फार गंभीर विषय आहे. एम पी सीकडे एकवीस लाख प्रोफाईल रजिस्टर आहेत, साडेचार लाख पोरं परीक्षा देतात, success ratio zero point nought टक्के आहे. इतकी स्पर्धा असताना या स्पर्धेमध्ये येताना आपली ॲबिलिटी काय, आपली गुणवत्ता काय, आपली शैक्षणिक पार्श्वभूमी काय, आपलं कौटुंबिक आर्थिक नियोजन काय, या गोष्टीचा विचार करून यावं. येण्यास काही हरकत नाही. प्रत्येकाच्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षा असतात. प्रत्येकाच्या पालकाला वाटतं माझा मुलगा क्लास वन व्हावा, सुपर क्लास वन व्हावा. पण ही वस्तुस्थिती पाहता एक मी एक परीक्षार्थी म्हणून मला असं वाटतंय की गुणवत्तेचाही कुठे विचार केला पाहिजे आणि सगळ्या गोष्टीचा विचार करून स्पर्धा परीक्षेमध्ये यावं. कारण अतिशय कॉम्पिटिशन आहे. अनेक पोरं स्पर्धा परीक्षेत येणं सोपं आहे, पण स्पर्धा परीक्षेतून बाहेर पडणं अतिशय आणि खूप अवघड आहे. मग सामाजिक प्रेशर असेल, आर्थिक प्रेशर असेल, कौटुंबिक प्रेशर असेल, या गोष्टीला पोरं फेस करू शकत नाहीत. अनेक मध्यंतरी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या पोरांनी आत्महत्या केली आहे. त्यांची स्थिती काय आहे, त्याच्या कुटुंबाची स्थिती काय आहे, त्यांच्या गावाची स्थिती काय आहे, यांचा सारासार विचार करून स्पर्धा परीक्षामध्ये येणाऱ्या पोरांनी विचार करावा. बिरुदेव ढोणेने यश मिळवलं याचा सर्वांनाच अभि अभिनंदन आहे, आभार आहे, ही आनंद आहे. पण जे नवीन पालक असतील किंवा विद्यार्थी असतील यांनी स्पर्धा परीक्षेत येताना बिरुदेवचा व्हिडिओ बघून येत बिरुदेवचा व्हिडिओ बघून येत असाल तर विचार करून यावं. आपली गुणवत्ता कुठं कुठे आहे, आपली सगळी पार्श्वभूमी कुठे आहे याचा विचार करावा व स्पर्धा परीक्षेत यावं असं माझं वैयक्तिक मत आहे.
काय नेमकं वस्तुस्थिती काय आहे की कशा पद्धतीने संघर्ष करावा लागतोय पोरांना?
वस्तुस्थिती इतकी अवघड आहे सर. गेले दांडेकर पूल ते अलका चौक नऊशे मीटरचा एरिया आहे. या एरियामध्ये स्पर्धा परीक्षा हब झालेला आहे. मग नारायणपेठ असेल, सदाशिवपेठ असेल, ए बी सी असेल, इथं अनेक अभ्यासिका आहे सर. शेकडो या संख्येत अभ्यासिका आहेत. या अभ्यासिकेमध्ये जवळजवळ चारशे स्क्वेअर फुटामध्ये दोन दोनशे अडीचशे अडीचशे पोरं बसतात. त्यांचा शारीरिक प्रॉब्लेम आहे, मेथचा प्रॉब्लेम आहे, आर्थिक प्रॉब्लेम आहे, मानसिक प्रॉब्लेम आहे. अशा अनेक प्रॉब्लेमांना या तरुणांना फेस करावं लागतं. जर असंच राहिलं कंटिन्यू एक दोन वर्ष तर या तरुणावर कोण लक्ष ठेवणार? राज्य शासन जागा काढत नाही, परीक्षा वेळेवर कंडक्ट होत नाही, त्या परीक्षा कंडक्ट झाल्या तर दोन दोन वर्ष निकाल लागत नाही. त्या ह्या गोष्टीचं सर्व टेन्शन जो करतो त्याला भोगावं लागतं. जर व्हिडिओ बघून किंवा ते एखादा पास झालेला बघून जर तुम्ही विचार करत असेल तर कृपया करून सगळ्यांनी सावध राहावं.
नांगरे पाटील आंदोलन झालं.
हां, लाट म्हणली तर चालेल. नांगरे पाटलाने त्यांनी त्यांच्याकडे गुणवत्ता आहे, त्यांच्याकडे सर्व गोष्टी होत्या, ते पास झाले, सगळ्या गोष्टी त्यांनी अचीव केल्या होत्या. पण त्यांची भाषणं ऐकून आल्यानंतर की सगळ्या पोरांना किंवा सगळ्या पालकांना वाटतं की माझ्या मुलाने असं व्हावं, पण तशी वस्तुस्थिती नाही. सगळ्यांनी आपली गुणवत्ता चेक करावी, आपली ॲबिलिटी चेक करावी, आपले डेडिकेशन चेक करावं, या गोष्टीचा सारासार विचार करून यावं. येण्यास कुठलंही दुमत नाही, पण स्पर्धा परीक्षेमध्ये येणं सोपं आहे आणि स्पर्धा परीक्षेतून बाहेर अपयश घेऊन बाहेर पडणं खूप अवघड आहे. पोरं यामुळं अनेक पोरांनी मध्यंतरीच्या काळामध्ये आत्महत्या केल्या. याचं कारणंसुद्धा लोकांना माहीत आहेत किंवा विद्यार्थ्यांना माहीत आहे.
नेमकं त्या फील्डमध्ये जातो आहे आपण, तर नेमकं जे झालेले सक्सेस अध्या अधिकारी आहे त्यामध्ये पण प्रकार पडतात की लेटेस्ट झालेला अधिकारी, पंधरा वर्षाआधी झालेला अधिकारी आणि सध्या तयारी करणारा अधिकारी किंवा भावी अधिकारी म्हणतो त्याला, किंवा लेटेस्ट मुख्य परीक्षा दिलेली आणि पुरी पूर्वपरीक्षा पास झालेले आणि पूर्वपरीक्षा नापास झालेले. तर या सर्वांशी आपण तुलना केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की नेमकं स्पर्धा आहे की नाही आहे, की शेतात जाऊन, ड्रायव्हिंग करून, लायब्ररीमध्ये काम करून, एखाद्या क्लासमध्ये काम करून किंवा बॉईज म्हणून किंवा बॅ बॅक ऑफिसला काम करून अधिकारी होता येतं का? एवढं सोपं जर असतं तर मी आज इंजिनियर आहे आणि माझा विचार केला तर मला दहावीला नाईंटी फोर पर्सेंट होते. त्यानंतर मला माहिती नव्हतं की पॉलिटेक्निक असतं आणि बी ई असतं. त्यानंतर मी टा जॉब केला, आधी फोर्स मोटरला पाच महिने केलं, नंतर टाटा मोटर्सला दीड वर्ष जॉब केला. नंतर मला फरक कळला की व्हाईट कॉलर आणि ब्ल्यू ब्ल्यू कॉलर हे करत मी पॉलिटेक्निक केलं, बी ई केलं. एवढ्या स्ट्रगलमधून आल्यानंतर आपण ह्या गोष्टी करूनही मला परीक्षा समजायला उशीर लागला. तर हे मुलं आज इंट्र्या मारतात, कोणाचा व्हिडिओ बघून, रील बघून, व्हॉट्सअप बघून, कोणीतरी लोकं, आणि जे कोणी पण जे असं केलं आहे त्यांनी, तर हे चुकीचं आहे ना. रियालिटी सांगा, ठीक आहे, ते चुकी म्हणजे जी खरी आहे ती सांगा, कारण मुलं येणार किंवा येणार नाही, दोनपैकी एकच गोष्ट घडेल कुठली बी. पण मी होणारच होणारच असं नाही ना. इथं येणार पावलं पावली अधिकारी दिसतात, भावी अधिकारी म्हणतोय मी, तर कारण अधिकारी झाल्यानंतर तो तर कोणाला दिसत नाही, तो ऑफिसमध्येच असतो. भावी अधिकारी पावलं पावली दिसतात. तर त्यांची परिस्थिती काय आहे, सुरुवातीला दोन वर्ष तुम्ही कुठल्या स्टेजमध्ये असता, तुमचा माइंडसेट काय, दोन वर्षानंतर तुम्हाला येत असतं. पहिले दोन वर्ष आई बाबा पैसे देतात, गाडीला पैसे देतात, पेट्रोलला पैसे देतात, जेवणाला पैसे देतात, सगळं सुखसुविधा चालू असतं, पण नेमका अभ्यास कसा करावा हे माहिती नसतं. आणि गावातील व्यक्ती, शेतातला व्यक्ती पास कसा होणार? आणि असं जर झालं असतं तर मग त्या मुलाचं क्वालिफिकेशन बघितलं पाहिजे की बाबा दहावीला किती मार्क होते, पॉलिटेक्निक केलं का, बी ई केलं का, कुठल्या कॉलेजला झालं आहे, प्रायव्हेट झालं आहे, गव्हर्नमेंट झालं आहे की टॉप कॉलेजला झालं आहे. कुठलं पण टॉप कॉलेजला जर आपण इंजिनिअरिंग केलं आहे तर आपण हुशार आहे की नाही त्यातून आपल्याला एक बेस तरी कळतो. तर असं बघून जर आपण या स्पर्धा परीक्षेमध्ये आला तर नेमकं चार लोकांना तर भेटलंच पाहिजे आपण की अधिकारीच्या फेजमध्ये असणारा, पूर्वपरीक्षा पास झालेला, मुख्य परीक्षा पास झालेला, इंटरव्ह्यू दिलेला आणि अधिकारी झालेला. नुसतंच रील बघून बघून येतोय मी पास होणारच असं विचार करून आणि सकारात्मक विचार करून काही होत नसतं. कृती बघावं लागतं, कृतीला मस्ट आहे.
सोपं तर नाही आहे खरं म्हणजे. सरांचं खूप कौतुक आहे, त्यांनी खूप कष्टातून आणि खडतर प्रयत्नातून आपलं हे यश मिळवलेलं आहे. त्यामुळं सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राकडून त्यांच्या आशा आणि सगळ्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. पण त्याचबरोबर समाजाचं दुसरं वास्तवही आपल्याला बघणं गरजेचं आहे की जे अत्यंत भयंकर आणि समाजाला विचार करणारं लावणारं आहे. एकीकडे विद्यार्थ्यांचा लोंढा हा सरकारी नोकरी मिळावा म्हणून अल्पभूधारकाचे मुलं, शेतकऱ्यांची मुलं, त्याचबरोबर पालावरती काम करणारे रिक्षा चालकाचे, पेट्रोल पंपावरती काम करणाऱ्यांचे मुलं आता प्रेशर यायला लागले त्यांच्यावरती की पालक म्हणतात जा आणि सरकारी नोकरीला कर, तो करतोय तर तुम्ही का नाही करणार. खरं म्हणजे मुलांची क्षमता ते लहानपणापासूनच ते तेवढे प्र प्रगल्भ होते. बिरुदेव सर हे लहानपणापासूनच खूप प्रचंड, दहावीत टॉपर झालेला विद्यार्थी आहे, बारावीमध्ये टॉपर आहे, सी यू पी सारख्या विद्या शिक्षण संस्थेमधून त्यांनी इंजिनिअरिंग केलेलं आहे. त्यामुळं आपला झेडपीचा शैक्षणिक दर्जा काय आहे हा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे ग्रामीण भागामध्ये की कशा पद्धतीने शिक्षण आहे. अशा वेळेस विद्यार्थ्यांवरती खूप मोठा प्रचंड येतं. अभ्यास हा U P S C M P S सीचा हा लिखित स्वरूपाचा असल्यामुळे इंटरव्ह्यू, मुलाखत, त्यानंतर प्रिलियम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू ह्या तीन काठिण्य पातळीच्या परीक्षा असतात. त्याच्यामध्ये कच लागतो. एका वर्षात येऊन तीस सेकंदाची रील पाहून पाच वर्षाचा प्रयत्न करण्याची क्षमता खरेच विद्यार्थ्याकडे होऊ शकते का, हा विचार करण्याचा भाग आहे. तसंच प्रत्येकाकडे इथे आल्यानंतर दहा हजाराची भाडं, घर भाडं जातं. एकंदरीत पुण्यामध्ये राहण्यासारख्या सिटीमध्ये दहा हजार, तर दिल्लीमध्ये राहायचं असेल तर वीस हजार रुपये खर्च. कष्टकऱ्यांच्या घरातून तेवढा महिना येत नाही, तेवढा खर्च इकडं कर्ज काढून मुलाला शिकवण्यात जात आहे. रा राज्य सरकारच्या ज्या सरकारी नोकऱ्या निघतात त्याच्यामध्ये यशस्वी होण्याचा टक्का हा शून्य पॉईंट शून्य पॉईंट वन पर्सेंट असतो. अशा वेळेस ही मुलं सर्व छत्तीस पस्तीसाव्या वर्षापर्यंत प्रयत्न करत राहतात. बेरोजगार आहे हा त्यांच्यावरती ठिक ठपका लागत नाही, पण ते सगळे विद्यार्थी विद्या म्हणजे तरुण विद्यार्थी अभ्यास करतात म्हणून राहतात, पण त्यांच्या बेरोजगारीमध्ये कुठं गणना होत नाही, विद्यार्थी म्हणून ते पुढे जातात. हा कुठेतरी गंभीर प्रश्न निर्माण करतोय का, तर त्याच्यामध्ये रोजगार निर्मिती क्षमता तयार होत नाहीये. आपण पर्यायी मार्गांचा विचार केला पाहिजे, त्याच्यातून मार्ग काढले पाहिजेत आणि फक्त सरकारी नोकरीला ग्लोरीफाय न करता सामाजिक संस्थांमध्ये सुद्धा काही विद्यार्थी प्रचंड मेहनत करतात, समाजाचं काम पुढे नेत असतात, राजकीय व्यवस्थेतून जाऊ शकतात. एखादा व्यावसायिक हा एवढा स्पर्धा परीक्षेतून मिळालेला अभ्यासाचं ज्ञान प्रचंड व्यवसाय उद्योजक निर्माण करू शकतं, एवढं ज्ञान मिळत असतं. प्रसंग आंतरराष्ट्रीय स्तरावरती कुठला माल उत्पन्न होतो आणि कुठे विकला जातो इथपासून सगळ्या गोष्टींची ज्ञान त्यांना मिळतं. नक्कीच उद्योजक घडू शकतात, पण त्यासाठी आपल्याला चांगले पर्याय निर्माण तयार करून ठेवणं गरजेचं आहे. सरकारने आणि विद्यार्थ्यांनी आणि त्याचबरोबर पालकांनी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यावरती कुठलंही नाहक बर्डन न देता ही विद्यार्थी इकडं आल्यानंतर आत्महत्येला प्रवृत्त होतात चार पाच वर्षांच्या नंतर जर त्यांना यश मिळालं नाही तर. मग हा एक मानसिक रोगीचा प्रश्न आहे आणि हे मानसिक ह्याच्यावरती आपल्याकडे अजूनही तेवढं मोकळेपणाने खुलेपणाने बोललं जात नाही. मुलं एकलकोंडी होत जात आहेत आणि ते आयुष्यातून स्वतःला संपवत आहेत. नक्की आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करूयात, समाज म्हणून आपण पाहूया त्याकडे.
म्हणजे हे जे ग्लोरिफिकेशन केलं जातं आहे, मीडियाकडूनही केलं जातं आहे, सोशल मीडियावरही केलं जातं आहे, त्याचबरोबर क्लासेसकडूनही केलं जातं आहे असं सांगितलं जातं आहे, यात कितपत तथ्य आहे?
नक्कीच क्लासेसवाले ॲक्च्युली आता रिझल्ट लागला की प्रत्येक क्लासेसमध्ये सांगितलं जातं की हा आमचा टॉपर आहे, एवढे विद्यार्थी आमच्या इथून आलेले आहेत, शंभर, आम्ही म्हणजे फॅक्टरीज तयार केलेली आहे अधिकाऱ्यांची. तर असं होत नसतं. कोणी मुलाखत दिलेली असते, कोणतरी तिथं टेस्ट सिरीज लावलेली असते, चाळीस पन्नास हजार रुपये त्यांनी घेतलेले असतात, त्यांनी त्याला काय असं मोफत शिकवलेलं नसतं. अशा वेळेस सुद्धा विद्यार्थ्याला कमीत कमी थोडेफार त्यांना पैसे देऊन त्याचं मार्केटिंग केलं जातं आणि हे मार्केटिंग खरं म्हणजे नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे. असंख्य विद्यार्थ्यांना ते आपल्या ह्याच्यामध्ये जाळ्यामध्ये ओढून स्वतःचा आर्थिक बाजार उभं करण्याचा आणि भांडवली बाजार उभं करण्याचा हे जो धंदा आहे तो शेतकऱ्यांच्या मुलांचा, कष्टकऱ्यांच्या रक्तातून मिळवलेल्या कष्टाचा हा पैसा आहे आणि तो अशा पद्धतीने वापरला जातो. हे गुण कुठेतरी चुकीचं आहे, हे थांबवलं पाहिजे. क्लास चालक, संस्था चालक, प्राध्यापकांनी याचा विचार केला पाहिजे की आपण कुठेतरी शोषण इंग्रजांसारखंच करतोय का, हे बी आपण दाखवलं पाहिजे. पर्याय दुसरा, क्लास चालक, शिक्षक, संस्था ह्यांनी पर्यायी मार्गांचा विद्यार्थ्यांना स्पष्टपणे सांगावं की ह्याच्यानंतर तुम्हाला दुसरेही मार्ग असतील, तुम्ही ह्याचाही विचार करा. क्लासवाले तसे करत नाही आहेत, त्यांच्याच नोट्स टाकतात, विद्यार्थी पास झाला की त्याच्याच नोट्स, त्याच्याच क्लास, हा एक मोठा बाजार झालेला आहे आणि त्याच्यामुळे अनेक जण देशोधडीला लागलेले आहेत. तर आपण हा विचार करणं गरजेचं आहे.
तर आपण पाहिलं की काही प्रातिनिधिक स्वरूपात काही विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधला जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतायत. ज्या पद्धतीनं दाखवलं जातं त्या पद्धतीनं तेवढ्या सोप्या प्रमाणात हे यश मिळू शकत नाही असा त्यांचा एक सूर आहे. त्यामुळे पाल्यालासुद्धा याच्यामध्ये रस असायला पाहिजे. पाल पाल्याचा सुद्धा रस कशामध्ये आहे, काय आहे हे ओळखूनच त्याला त्या पद्धतीनं ताकद दिली पाहिजे, त्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं या विद्यार्थ्यांच्या बोलण्यातून येतं आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.